आपल्या राजूर नगरीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांची प्रेरित अशी शिवसेना जी की मराठी शेतकरी शेतमजूर कष्ट आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी एक स्वप्न बघितलं आणि एकोणीस जून एकोणीशे सहासष्ट रोजी या शिवसेना संघटनेची स्थापना झाली आणि साहेबांचं एक बिद वाक्य की शिवसेना घराघरामध्ये आणि शिवसेना मनामनामध्ये याच धर्तीवर याच अनुषंगाने या, या, या राजूर नगरीमध्ये शिवसेना संघटन वाढीसाठी आणि शिवसेनेला न्याय मिळण्यासाठी सर्वसामान्यांना न्याय मिळण्यासाठी आज आपण आपल्या शहरामध्ये पाच ठिकाणी शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन आदरणीय ब्रह्माजी केंद्र साहेब व सर्व आमचे पदा ज्येष्ठ पदाधिकारी यांच्या हस्ते केलेला आहे भविष्यकाळामध्ये या शिवसेनेच्या संघटनेच्या माध्यमातून या शाखेच्या माध्यमातून त्या त्या परिसरातील प्रभागातील लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांच्या त्यांच्याशी हितगुज करण्यासाठी त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होण्यासाठी या सर्व आमच्या शिवसेनिकाने प्रत्येक ठिकाणी शिवसेनेच्या शाखा इथे उद्घाटन केलेल्या आहे भविष्यकाळामध्ये गल्ली गल्लीमध्ये शिवसेनेच्या शाखा आम्हाला स्थापन करायच्या आहेत सर्वसामान्याला न्याय द्यायचा आहे आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो की जिथं कमी तिथं शिवसेना उभी असते सर्वसामान्याला न्याय देण्यासाठी आजपर्यंत आगायपर्यंत शिवसेना सर्वांना त्यांचा न्याय हक्क मिळवून दिलेला आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही हेच काम करणार आहे आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही अहरात्र प्रयत्न करणार आहोत आदरणीय या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब रात्री बेरात्री कधीही त्यांच्या हाकेसाठी आमच्या शिवसेनिकाला हो देणारे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब अहोरात्र काम करत आहेत आणि त्यांचेच प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा या ठिकाणी सर्व ठिकाणी शिवसेनेकाला न्याय देण्याचं सर्वसामान्य न्याय देण्याचं काम करणार आहोत या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र